प्रजासत्ताक साजरा करत असताना आम्हाला लक्षात काय आलं पाहिजे? पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीच्या दिवशी आजही काय होतं, आम्ही झेंडा फडकवत असताना मात्र तिरंग्याचा राष्ट्रध्वज आम्ही फडकवत असताना मात्र त्या राष्ट्राप्रती आम्ही किती समर्पित भावनेनं जगतो हे सुद्धा आम्हाला तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण तिरंगा झेंडा हा प्लास्टिकचा आहे, हा रस्त्यावरती पडल्यानंतर तो आम्हाला छातीवरती लावायला अभिमान वाटतो, परंतु रस्त्यावरती पडलेला तिरंगा मात्र उचलायला आम्हाला लाज वाटते. त्यावेळेस मला वाटतं की संविधानाने माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी दिलेले अधिकार आणि कर्तव्यासोबत भारतीय व्यक्ती म्हणून आपल्याला आपले कर्तव्य तरी माहिती आहेत का? कारण आम्ही सुशिक्षित झालो पण संवैधानिक साक्षर झालो नाही, हे दुर्दैव आहे. ज्या दिवशी या देशातली माणसं कॉन्स्टिट्युशनली लिटरसी होतील, लिटरसी वाढेल, त्यावेळेस खऱ्या अर्थानं राष्ट्राभिमानाची भावना ही प्रत्येक माणसामध्ये जागृत व्हायला लागेल. म्हणून सरदार वल्लभभाई पटेल म्हणाले होते की हा देश चालवण्यासाठी याच्यामध्ये राज्यव्यवस्था निर्माण केलेली आहे आणि दुसरी व्यवस्था म्हणजे प्रशासन व्यवस्था, ज्याला सरदार वल्लभभाई पटेलांनी स्टील फ्रेम ऑफ इंडिया असं म्हटलं होतं. ज्या ज्या वेळेस या देशातली राजकीय नेते चुकतील त्या त्यावेळेस या देशातली प्रशासन व्यवस्था या देशाला सावरायला लागेल.